आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलाच्या वतीनं पहिलवान महेंद्र गायकवाड यांचाही सन्मान झालेला आहे. त्यांच्याशीच आपण संवाद साधणार आहोत. तुमच्या कर्तृत्वाचा सन्मान झालाय, काय भावना आहेत?
तुम्ही सर्व इथे आल्याबद्दल आमच्या तालमीच्या वतीने सर्वांचं हार्दिक अभिनंदन.
आनंद वाटतोय. आमच्या तालमीतल्या मुलांनी महाड केसरी गदा घेतली, आमचा सत्कार झाला. आम्हाला म्हणजे दत्ता मामा भरणे यांनी आमच्या तालमीला अनुदान दिलं, त्याबद्दल आम्ही त्यांचा आभार मानतो आणि असंच आमच्या तालमीला मदत
बोलताय ना चांगलं, आता निवडणुकीला उभे राहा म्हणजे झालं, बरोबर आहे का? या भगवान सर.
असा आवाज टाकणार.
करावं हीच आम्ही अपेक्षा करतो.
दत्तामामा आले होते, क्रीडा मंत्री आहे, त्यांच्याकडून कुस्तीला कशा पद्धतीचा राजाश्रय मिळणं गरजेचं आहे असं वाटतं?
हा, म्हणजे त्यांनी जे आता आमच्या तालमीला जे अनुदान हे जाहीर केले त्यामुळं आमच्या तालमीतल्या नक्कीच ऑलिम्पिकला पैलवान जाण्याची आमच्या वस्तादांनी ग्वाही घेतली आणि ती नक्कीच पूर्ण होईल.
आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाच्या वतीने नामांकित पैलवानांचा सत्कार घेण्यात आला. त्यामध्ये आवर्जून आमच्या सर्वांचे लाडके क्रीडा मंत्री दत्तामामा भरणे आवर्जून उपस्थित राहिले.
खरं तर तुम्ही पैलवान आहात, पैलवानाचा प्रवास अत्यंत खडतर असतो. कशा पद्धतीने तुम्ही तयारी करायचा, कशा पद्धतीचा आहार असायचा?
त्यांना काही कारणास्तव जावं लागलं आपल्या कार्यक्रमामधून, तरी ते वेळात वेळ काढून आले, त्याबद्दल त्यांचे आभार तालमीच्या वतीने.
सकाळी चार वाजल्यापासून आमच्या वस्ताद जी मेहनत घ्यायची ते आम्ही कट म्हणजे प्रामाणिकपणे करत गेलो आणि त्याचंच आम्हाला आज यश मिळालेलं आहे.
आणि त्यांनी तालमीला साहेब भाऊ, तुम्ही सर्व डिपार्टमेंटचे साहेब इथे आहेत, त्यांनी जसे एक कोटी तीस लाखाची आम्हाला ते दिलेले आहे, ते आमच्यापर्यंत कसे येतील याची थोडी काळजी घेऊन आम्हाला
दादा, आपण बघतोय की सध्या जर पाहिलं तर MAHARASHTRA मध्ये यंदा दोन MAHARASHTRA केसरी स्पर्धा झालेल्या आहेत. अशा पद्धतीचा दोन स्पर्धा होऊ नयेत यासाठी सरकारनं कशा पद्धतीनं समन्वय साधावा असं वाटतं?
सरकारनं नक्कीच या दोन्ही स्पर्धांची एक स्पर्धा घेऊन जे पैलवानावर होणारा अन्याय आहे तो थांबवून पैलवानासाठी पैलवानकी जास्ती जेवढं करता येईल तेवढं करावं अशी माझी इच्छा आहे.
सहकार्य करावे. नाहीतर हे कागद नाही, तो कागद नाही, त्या कागदामध्ये घुमून शासनाचा दीड कोटी निधी हा वंचित राहू नये, एवढीच आमची विनंती. आणि तुम्ही सर्वजण येथे उपस्थित आले, सुहास पाटील साहेब, नाईक साहेब, आमचे माणिक पाटील साहेब, गजगोडे साहेब, रेल्वेचे अधिकारी, काकांचे सर्व चाहते, सर्व पैलवान मंडळी, सर्व आपण आवर्जून उपस्थित.
दादा, तुम्हाला पंचाच्या निर्णयाचा मोठा फटका बसलेला होता. अशा पद्धतीनं पंचाच्या निर्णयामुळं एखाद्या पैलवानाचं आयुष्य म्हणजे करिअर उद्ध्वस्त होणे यासाठी कशा कशा पद्धतीचे नियम असणं गरजेचं वाटतं?
एक राहिला पोलीस विभाग, पोलीस विभागामधूनही आमचे गायके साहेब आलेले आहेत.
नक्कीच जे पैलवानांना म्हणजे वयाच्या चौदा पंधरा वर्ष तालमीत येऊन जे कष्ट केलेलं आहे ते जर कष्ट एक पंचाच्या निर्णयामुळे जर चुकीचं वाटत होत असेल तर त्या पैलवानाचं पूर्ण करिअर खतम होतंय आणि ह्या पर हे करायसाठी आपल्याला अं, म्हणजे सर्व कमिटीने बसून पंचांचा निर्णय घेऊन हे केलं पाहिजे.
तसेच आजच्या या मिरवणुकीला पोलीस विभागाने परमिशन देऊन ती व्यवस्थित पार पाडण्यात आम्हाला मदत केली, त्याबद्दलही त्यांचे कौतुक. आणि सर्व पैलवानांनी जो डान्स केला त्यासाठी त्यांचे कौतुक. आणि असे सर्वांचे बोलून मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
दादा, तुम्ही पैलवान आहात, तुमचा खूप सन्मानही झालेला आहे.
आणि तसेच आपल्या खालच्या हॉलमध्ये ऑफिसचा हॉल आहे, त्याच्या बाजूचा जो हॉल
कुटुंबाचा कशा पद्धतीचं सहकार्य मिळालेलं आहे?
कुटुंबाने म्हणजे महिन्याला आम्हाला तीस चाळीस हजार रुपये खर्च करून तूप, बदाम आणि लागणारा पैलवानकीसाठी खुराक आम्हाला देऊन आमचे हे केलेलं आहे.
आहे त्यामध्ये जेवणाची व्यवस्था केलेली आहे. कृपया सर्वांनी जेवणाचा आनंद घ्यावा. आणि हे बोलून मी जगन्नाथ लकडे सरांचं नाव राहिलं, असं कोळी सर आलेले आहेत बोलायला, त्याबद्दल त्यांचेही आभार.
हे होते पहिलवान महेंद्र गायकवाड यांचाही सन्मान जो आहे आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलाच्या वतीनं करण्यात आलेला आहे. क्रीडा मंत्री जे आलेले होते दत्ता मामा भरणे यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
व्हिडिओ जर्नलिस्ट अमित भागवत सह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.
Technical आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य D Y Patil University, the innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.